Hashtag not mine Maya महाठगनी season 2. लेखक Samved Galegaonkar. प्रकरण पहिले. वाळलेल्या पानावरून कुणीतरी सरसर धावत गेल्यासारखं वाटलं. तसं सिद्धराम हलकेच्या मानेवरचे केस आपसुकच ताठ उभे राहिले. त्याची 8-9 वर्षाची लेक नुगली तटकन थांबती झाली. हे बाबा, बाबा, आपल्या मागावर जनावर आहे का? झाडीतून काहीतरी पळालं असतं बघ. सिद्धरामनं चौफेर नजर फिरवली. रात्रीच्या धुकधुकत्या चंद्रप्रकाशात सावजाची वाट पाहत असल्यासारखी झाडं स्तब्ध उभी होती. डावीकडच्या जाळीत परत काहीतरी धुसफुसलं. सिद्धरामनं कपाळावरचा घाम बोटानच निपटला. दोघांनाही काहीतरी जाणवलं म्हणजे तिथं नक्कीच काहीतरी होतं, कुणीतरी होतं. नुगले, नुगले, रात्रीचं जंगलात यायलाच नको असतं. तुझं ऐकलं ते चुकलं. नुगलीनं बापाच्या हातावरची पकड अजूनच पक्की केली. रस्ता लागत नसतो, आपण परत फिरायचं का? सिद्धरामनं आशेनं विचारलं. हातातल्या नव्या कपड्यांचा पुडका आणि रस्ता गिळून उभं असलेलं जंगल, दोन्हीही आळीपाळीनं बघत नुगलीनं नकारापुरती मान हलवली. बाबा, बाबा, वस्ती येत असते इतक्यात, आणि उद्या नाच आहे, विसरलास? नुगलीला उद्या होणाऱ्या नाचात नवे कपडे घालायची संधी घालवायची नव्हती. सिद्धराम त्याच्या कोप्प्याचा गवडा होता. त्यानं ढोलाची पूजा केल्याशिवाय उद्या त्याचा कोप्पा मैदानात नाचाला उतरलाच नसता. त्याचा नाईलाज झाला. बरं चल चल चल. त्यांच्या चालण्याला आता दुडक्या पळण्याची सर होती.
किंचित चढावाचा रस्ता लागला तसं बापलेक श्वास पेरायला क्षणभर थांबले. सिद्धरामनं गुडघ्यावर हात रोवून चौफेर नजर फिरवली. चकवा नक्कीच लागला नव्हता, पण मिणमिणत्या चंद्रप्रकाशात झाडांचे नाचरे आकार वेडावून दाखवत होते. बघ माय, आपण गुंतून भलतीकडेच आलो असतो. ऐक ऐक नदीचा आवाज. सिद्धरामच्या डोळ्यात थोडी चिंता उमटली. नुगले नुगले जनावर पाण्यावर येतील इतक्यात. झाडीत झालेली धुसफूस नुगलीनं पण हेरली होती. तिच्याही नकळत ती बापाच्या जवळ सरकली. जंगलाच्या ऐन मध्यभागी असताना परत फिरणं किंवा पुढं वस्तीवर जाणं या पर्यायांना तसा काहीही अर्थ नव्हता. कणभर शांतता पसरली तसा सिद्धराम जागचा उठला. नुगलीने पण पावलाला पाऊल बांधून चालायला सुरुवात केली. तिच्या हातातल्या बांगड्यांचा किणकिणाट रात्रीच्या अंधाराला वेगळ्याच मिती देत होता. सिद्धरामनं गवताची एक लवचिक काडी हेरली आणि तिच्या बांगड्यांना एकत्र करून बांधून टाकली. ते चार पावलं चालली असतील की नसतील आणि परत परत एकदा झुडपामध्ये तशीच धुसफूस ऐकू आली, जणू कुणीतरी पाय ओढत चाललं होतं. सिद्धरामच्या छातीत लक्क झालं. नुगले नुगले चुकलंच असतं. रात्रीचं जंगल माणसांसाठी नसतंय. सिद्धरामच्या आवाजात नियम मोडल्याचा पश्चात्ताप होता.
Sample complete. Ready to continue?